नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कशा आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर सकाळचं टायमिंग आहे, आता आंघोळ वगैरे झाली माझी, आता चहा ठेवणार आहे. आजचं काय दुपारपर्यंतचं जे माझं रुटीन असेल तर ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग आधी चहा ठेवते.
चल ग सोना, सोना मी दिसायला का पाहिजे सोना.
इकडच्या साईडला मी आता शिरा ठेवायला लागलेली.
सोना रे, चल ग सोना.
इथं मटकीत टाकली भाजी, आता इथं वांग्याची करायला लागली मी मसाला वांग थोडंसं. त्यासाठी हे सगळे मसाले घेतलेले तर ते मिक्स करायचे आणि इथं वांगी चिरून घेतलेली आहेत. तर आता फौजींसाठी त्याच्यामध्ये करंजा भरलेली, त्यात चटणी आहे, ह्याच्यामध्ये लोणचं दिलेलं आहे थोडंसं आणि ह्याच्यामध्ये फरसाण आहे. ते सगळं आता पॅक करून घेते बॅगमध्ये. ही खाण्याची बॅग आता पॅक करून झाली, आता कपड्याची बॅग पॅक करायची राहिली. तर इथं फौजी त्यांची बॅग पॅक करते, जे काही कपडे आणि खायचं जे आहे ते सगळं ह्याच्यात घालत होते. तर जायच्या दिवशी असा मूड होता की काही बोलण्याची इच्छा पण होत नव्हती माझा व्हिडिओ करण्याची, पण म्हटलं करावं तरी शूट, तेवढीच आठवण म्हणून राहील. तर आवरलं सगळं फौजींनी आणि मला तर खूप रडायला येत होतं, पण त्यांच्यासमोर नाही रडले. गेल्यानंतर थोडंसं वाईट वाटलं. आवरलं ते सगळं, नंतर त्यांचं औक्षण वगैरे केलं आणि त्यांची ट्रेन अडीच वाजता होती कुर्डवाडीमध्ये, तोपर्यंत मग दादा गेले सोडायला. आता आवरून झाले सगळं आणि हर्षूला घेतलं होतं त्यांनी जाताना आणि गाडीवर बसल्यानंतर हर्षू काही यायला तयारच नव्हता. त्यांच्या त्याला कसं तरी गाडीवरून घेतला आणि फौजींना तर त्यांचं कर्तव्य करावंच लागणार, तर ते ड्युटीला जावंच लागणार होतं. आम्ही पण जाऊ नंतर, त्यांचं काही एका महिन्यानंतर काय कळते ते. तर चला तर मग फौजी पण गेले आता त्यांच्या ड्युटीसाठी. या व्लॉगचा इथंच एंड करते आणि कसा वाटला व्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.